सबसे निवेदन करूंगा कि हमें पता है कि ये कार्यक्रम आप जो उत्सुकता के साथ बैठे हैं, वह आपके छोटे छोटे नन्हों बच्चों का आपको प्रोग्राम अटेंड करना है। बट थोड़े ही समय में एक प्रोग्राम स्टार्ट होगा और मैं आप सभी से माफ़ी मांगता हूँ कि हमें थोड़ा आने में देर हुई। सर्वप्रथम मंचावर उपस्थित विक्रमगड विधानसभेचे लोकप्रिय आमदार हरिश्चंद्र भोये सर, त्याचप्रमाणे या गावचे माजी सरपंच माननीय सुरेश सिंधादादा, माजी सभापती, त्यानंतर सुरेश पाडवी साहेब व मंचावर उपस्थित सर्वांची नावं घेत नाही. आताच भानुदास भोये साहेबांनी सांगितलं की संस्था चालवणं आणि खरोखरच त्यांचं शिक्षण कमी असताना देखील त्यांनी एवढा मोठा निर्णय घेतला, हेच म्हणजे एक त्यांचा एक आत्मविश्वास हा खरोखरच नावाजण्याजोगा आहे. आणि आपण त्यांच्याकडून खरोखरच काहीतरी प्रेरणा घेतली पाहिजे की अत्यंत कमी शिक्षण असताना देखील राजकारणात उतरून समाजामध्ये ज्याप्रमाणे बाळासाहेब सांगत होते की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, या युक्तीवर खरोखर मानवाने चाललं पाहिजे. कारण की आपण काहीतरी समाजात देणं लागतो आणि या उद्देशाने भानुदास भोये असतील आणि त्यांच्या सहकार्याने ही संस्था सुरू केली आणि आज खरोखर त्याचं रोपटं हळूहळू का होईना कुठेतरी नावारूपाला येण्यास सुरुवात झालेली आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की आज आपल्यामध्ये जी व्यक्ती इथं आमदार म्हणून उपस्थित आहेत, या व्यक्तीची स्वतःची एक संस्था आहे आणि त्यांनी देखील 30 ते 40 वर्षापासून ती संस्थेचं रोपटं खूप मोठं असं बनवलेलं आहे. आम्ही ते डोळ्यादेखत पाहिलेलं आहे आणि ते तुम्हाला त्यांच्या भाषेत सांगतीलच की काय अनुभव आहे या संस्थेचा, किती जिकरीने माणसाला त्या अध्यक्ष असतील किंवा त्या संस्थेचे संस्थापक असतील यांना खूपच जिकरीचे सर्व गोष्टीने करावं लागतात. ज्याप्रमाणे असतील लाईट बिल असतील, शिक्षकांचे पगार असतील, सर्वच बाबतीमध्ये व्यक्तींना अडचणी येत असतात. परंतु मी खरोखरच सांगेन की ज्याप्रमाणे भोये साहेबांनी एक इथं विनंती केली की इथं काहीतरी वनगा साहेबांना निरोप द्यावा, मी नक्कीच त्यांना निरोप देईन. परंतु आता ते तर माजी आमदार आहेत आणि मला वाटतं की आता आपले इथं आमदार साहेब आहेत, तर मला वाटतं की आपण त्यांच्याकडे करून आपण सर्व मिळून जर तालुक्यातून पाठपुरावा केला तर ती तुमची मागणी मला वाटत नाही की ते सोडू शकणार नाही असं. तर जास्त वेळ घेणारे नाही, परंतु साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे साहेब मी जास्त मोठा माणूस नाही, परंतु मी तुमच्या संस्थेला इथंच घोषित करतो की माझ्याकडून मी 1,11,000चा धनादेश तुम्हाला सुपूर्द करतो कारण की आपलं प्रत्येकाचं काही ना काही देणं घेणं लागतंय. प्रत्येकाचं फक्त राजकारण, पद, प्रतिष्ठा आणि पैसा ह्या पलीकडे जाऊन समाजासाठी आपलं काहीतरी हातभार लागणं हा एक संदेश जावा. आणि या हेतूने मी माझ्याकडून छोटीशी मी तुम्हाला भेट देत आहे, ती तुम्ही स्वीकारावी अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि इथं थांबतो.